नमस्कार, गुरुच्या गप्पा या विशेष कार्यक्रमामध्ये मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. आज आंतरराष्ट्रीय योग दिवस हा सर्वत्र साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय स्तरावरती ती योग प्रशिक्षक म्हणून काम करते आणि विविध विक्रम तिच्या नावावरती आत्ता आहेत. खरं तर विक्रमांचे पण विक्रम करणारी अशी जान्हवी आज आपल्या समवेत आजच्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त संवाद साधणार आहे. प्रथमतः तिचं आपण स्वागत करूयात आपल्या गुरुच्या गप्पा या विशेष कार्यक्रमात. जान्हवी, तुझं स्वागत आहे.
Thank you sir, thank you.
काय सांगशील तुझा हा प्रवासाबद्दल?
सर, सर्वात आधी आपल्या सर्वांना या 10व्या आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. योग ही एक प्राचीन कला आहे ज्याला 5000 वर्षापूर्वीपासून ही चालत आलेली आहे.
हा.
आणि जसं आयुर्वेद आणि योग हे एका नाण्याच्याच दोन बाजू आपण बोललं जातं.
हम्म.
आणि ही प्राचीन कला जी आहे ती आज आपण त्याचा अभ्यास करत आहे आणि प्रत्येकजण हे करत होतं, पण त्याला एक ग्लोबल प्लॅटफॉर्म देण्याचं काम जे आहे ते 2015ला ज्यावेळेस 11 डिसेंबर 2014ला ज्यावेळेस भारताचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांनी ज्यावेळेस संयुक्त राष्ट्राच्या महासभामध्ये विषय मांडला की योग दिवस आपला जो आहे तो साजरा केला पाहिजे, आणि तेव्हापासून जो आहे तो 21 जून 2015 पासून पहिला आंतरराष्ट्रीय दिवस सुरू झाला.
हम्म. हम्म.
193 देशांपेक्षा 175 देशांनी विदाऊट वोटिंग त्याला मान्यता दिली.
हम्म.
युनायटेड नेशननी पण त्याला मान्यता दिली की आपण योग दिवस जो आहे तो आणि साजरा करूया.
साजरा करूया.
आणि आजचा हा 10वा आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे. आता 21 जूनच का, तर ह्या दिवशी जे आहे तो दिवस सर्वात मोठा असतो, त्यामुळे ह्याच्या मागे पण सायंटिफिक रिझन आहे.
हम्म.
आणि खूप छान वाटतंय की ह्या पूर्ण विश्व जे आहे ते योग साधना जे आहे ते करत आहे. खरं तर मी योगायोगानेच या क्षेत्रामध्ये आलेले आहे.
<laughs>
बेसिकली मी कम्प्युटर हार्डवेअर इंजिनिअरिंग डिप्लोमा झालेला आहे. मी जॉब करत होते आणि जॉब करत असताना आपल्या सर्वांना माहित आहे की स्ट्रेस असतो, खाण्याच्या वेळी असतात आणि सगळं काही, आणि असं करता करता त्याचा परिणाम माझ्या तब्येतीवरती झाला.
बरोबर.
मग त्यानंतर मी जो आहे तो जॉब जो आहे तो लेफ्ट केला. आणि हे करत असताना जसं आपण शाळेमध्ये असतो की आपल्याला सूर्यनमस्कार शिकवतात किंवा काय आहे ते, पण
हम्म. हो, ते
एक 2006ची गोष्ट आहे, 2005-06 टीव्हीला जे आहे ते रामदेव बाबा त्यांचे चॅनलला कार्यक्रम त्यावेळेस लागायचे.
हम्म. हम्म.
अगदी लहान होतं त्यावेळेस मम्मी आणि माझी आजी सांगायची की नाही तुम्ही बसा, ते करा अनुलोम विलोम आणि हे ते तेवढ्या पुरतं करायचं आणि हे जायचं.
हम्म. हम्म.
पण नंतर मग हळूहळू करत असताना असं त्याच्यामध्ये पण एक गोडी निर्माण झाली. आणि ज्यावेळेस
म्हणजे तू पहिल्यांदा टीव्ही वरती पाहिलं, मग त्यावेळेस काय महाविद्यालयीन शिक्षण होतं?
हा त्यावेळेस 2005-06च्या दरम्यान जे हा त्यावेळेस जे आहे ते शाळेतच होते मी, असं आहे.
बर.
त्यामुळे मग त्या सगळ्या गोष्टी जस्ट सांगायचं तसं करायचं ते बघून जे आहे.
हा,
त्यावेळेस कुठे काय एवढं त्याचा अवेअरनेस नव्हता आणि शाळेमध्ये व्यायाम प्रकार, सूर्यनमस्कार एवढंच होतं.
तू कुठल्या शाळेमध्ये होती?
कन्या शाळा, 5वी ते 10वी माझं तिथं झालेलं आहे, शिक्षण झालेलं आहे.
वा. हा.
आणि मग त्यावेळेस ज्यावेळेस हे असं सांगितलं जायचं की करायचं तेवढ्यापुरतं तेवढ्याला, पण त्याच्यामध्ये असं एवढं हे नाही होत गेलं.
हम्म.
पण ज्यावेळेस आजार पण पाठी लागलं की आपल्या जे स्ट्रेस, एन्झायटी आपण म्हणतो किंवा खाण्याच्या वेळा, मग त्यावेळेस तब्येत चांगली करण्यासाठी माझ्या मम्मीने सांगितलं तू आता योगा का करत नाही असं.
हा. ओके. हम्म.
आणि मग 2013-14ची गोष्ट आहे. मग त्यावेळेस मी जॉब जो आहे तो सोडला आणि ह्या योग साधनाकडे वळले.
हम्म.
वळल्यानंतर मला जे बेनिफिट झाले तर मला असं वाटलं आता की मला जे बेनिफिट झाले ते मी दुसऱ्यांना पण शिकवावं.
हम्म.
त्यासाठी मी शास्त्रशुद्ध जे आहे ते टीचिंग मतलब कोर्स आहे ते करायचं जे आहे ते मी मनामध्ये असा निश्चय केला.
मग
आणि मग तेव्हापासून जे आहे ते सगळे शास्त्रशुद्ध शिक्षण जे आहे ते सगळं मी घ्यायला सुरुवात केली.
तुझी सुरुवात कशी झाली? म्हणजे पहिल्यांदी अगदी जसं तू म्हणालीस की टीव्ही पाहून तुला म्हणजे एक लक्षात आलं की आपण करूयात हे, आणि तू त्यावेळेस करत होती, पण तुला असं माहित नव्हतं की तू आज म्हणजे त्या क्षणाचा जर विचार केला तर आता तुझ्याकडे जागतिक कीर्तीचे तुझ्याकडे रेकॉर्ड तयार झालेले आहेत आणि टीव्हीवरती पाहून तुला एक प्रेरणा मिळाली आणि
सुरुवात हा. हम्म. हा हा. हा. येस. हा हा. बरोबर. प्रेरणा, हा, पण त्यावेळेस आपल्याला असं कळत नाही ना की एवढा आपला त्याच्यामध्ये फोकस नसतो. पण ज्यानंतर आपल्या लाईफमध्ये ज्यावेळेस काही पॅचेस येतात त्यावेळेस मग जरा त्याच्याबद्दल की अरे हा ते आपण म्हणजे करायला पाहिजे किंवा केलं पाहिजे असे आता.
हम्म. हम्म. करत जाऊयात. हा.
आणि केल्यानंतर जे त्याचे रिझल्ट आले त्याच्यानुसार मग मला असं वाटलं की आता हे आपल्याला जे रिझल्ट आलेले ते ह्याचं आपण दुसऱ्यांना पण आता ज्ञान द्यावं. मग शास्त्रशुद्ध त्याचे शिक्षण घेतलं हे ते. आणि आयुष मिनिस्ट्री जे आहे त्यावेळेस QCI कडे त्याचं होतं.
हा.
सगळ्यात आधी 2015ला ज्यावेळेस त्यांनी सुरुवात केली पहिला आंतरराष्ट्रीय योग दिवस, त्यानंतर 2017ला 16ला त्यांनी अप्रुव्हल दिलं QCIचं, 17ला त्यावेळेसची माझी लेवल 2 जी आहे ते सगळ्यात आधी झाली होती.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर सगळे माझे जे आहे ते कोर्सेस, डिप्लोमा झाला नॅचरोपॅथीमध्ये झाला, त्यानंतर YCBच्या लेवल्स झाल्या.
हम्म. हम्म.
हे सगळं शास्त्रशुद्ध शिक्षण झाल्यानंतर मग अशी एक फेज आली की आपल्या काहीतरी वेगळं असं करायचं की म्हणजे आई वडिलांना आयडेंटिटी म्हणण्यापेक्षा किंवा मला आयडेंटिटी किंवा जिथं आपण राहतो त्याच्याविषयी काहीतरी देणं आपलं लागतं समाजाशी आणि ते.
हम्म. सुरुवात झाली. हम्म. हम्म. हम्म.
मग असं करता करता विश्वविक्रमाची जी संधी आली, पण तो काळ होता तो कोरोनाचा काळ होता 2020चा, की सगळेच जण घरात होते, एकमेकांच्या घरात कोण जात नव्हतं किंवा बोलायला कोणाही कोणाशी हे करत नव्हतं.
<laughs> हा, बरोबर आहे. घरात.
आणि त्या परिस्थितीमध्ये मग मी आधी ऑनलाईन क्लास घेत होते 2019, ऑफलाईन क्लासेस घेत होते 2019 पर्यंत. आणि मग जसं कोरोना आलं तसं 2020 पासून ऑनलाईन क्लासेस जे आहेत ते सुरू झाले. पण मला सांगायला इतका आनंद होतो की त्या कोरोनाच्या काळात पण मी जवळजवळ ऑनलाईन या माध्यमातून 10,000पेक्षा जास्त लोकांना जे आहे ते कोविडचे पेशंट असतील, नॉन कोविड, अशा सगळ्यांना योग साधना, ध्यान साधना शिकवली.
मग मला सांग, तुझा पहिला जो विक्रम तू केलास तो नेमका कोणता होता?
हा, तर त्यावेळेस जसं मी म्हटलं ना की हे योग साधना मी त्या सगळ्यांना शिकवले, त्यांना त्यांच्या ज्या काही कोविडच्या ह्याच्यामध्ये त्यांना हेल्प झाली. आणि हे करता करता मग मला ती संधी चालून आली की तुम्ही जे आहे ते विश्वविक्रम करू शकता. आणि आपण म्हणतो ना की एक आपल्या आयुष्यामध्ये एक टर्निंग पॉइंट येतो आणि ती संधी मी उचलली. पण मला विश्वविक्रम कसा करतात, काय असतं, काय काहीही माहिती नव्हतं. तर 13 सप्टेंबर 2020ला, म्हणजे मला 30 ऑगस्टला कळलं की तुम्ही असं वर्ल्ड रेकॉर्ड आहे ते करू शकता. आणि मग कुठल्या आसनामध्ये ऑनलाईन, हा, किंवा तुम्ही कोणत्या आसनमध्ये करू शकता हे ते काही माहिती नाही की 30 ऑगस्टला मला ते कळलं आणि 13 सप्टेंबरला मी केलं.
म्हणजे ऑनलाईन स्वरूपात. हा.
त्यामुळे मला त्याचा अभ्यास करायला किंवा त्याच्या आसनाचं प्रॅक्टिस करायला काही काही हे नाही, कारण 5 सप्टेंबरला तर मी तो फॉर्म भरला आणि लगेच 13ला तो विश्वविक्रम झाला. तर सिद्धासन आसनामध्ये 5 तास 1 मिनिट 17 सेकंद पूर्णपणे स्थिर राहून, न हालचाल करता, न खाता पिता तो पहिला विश्वविक्रम प्रस्थापित केला. आणि ज्यावेळेस विश्वविक्रम करतो आपण त्यावेळेस त्याचे सगळे एव्हिडन्स जे आहेत ते आपल्याला पाठवावे लागतात.
ऑनलाईन.
कुठंही एडिटेड नाही पाहिजे, त्याच्यामध्ये कट नाही कुठेही पाहिजे, स्टार्ट टू एंड जे आहे हे सगळं गेल्यानंतर अगदी सेकंद पण तिथं मोजला जातो. आणि अशा पद्धतीने मग तो पहिला विश्वविक्रम. आणि आता जगामध्ये त्या सिद्धासन आसनामध्ये वर्ल्ड रेकॉर्ड करणारी एक मुलगी म्हणून पहिली मीच आहे की जो 5 तासाचा सिद्धासना आसन जे आहे त्याला आसनांचा राजा बोललं जातं आणि त्याच्या मला वर्ल्ड रेकॉर्ड करायची संधी मिळाली असं आहे.
क्या बात है. म्हणजे हे खरंच महत्वाची बाब आहे की आता आपल्याला जान्हवीनं सांगितलं की कोरोनाचा काळ सगळ्यांसाठीच जिकिरीचा होता, ज्या काळामध्ये संपूर्ण विश्व एका आजारानं ग्रस्त झालं होतं आणि याच आजाराने ग्रस्त झालेल्या त्या काळामध्ये तिनं स्वतःच्या प्रकृतीच्या संदर्भात इतक्या चांगल्या पद्धतीने म्हणजे स्वतःला तर तिनं त्यामध्ये काय म्हणूयात आपण की स्वतःचा पहिल्यांदा तिने विकास केला आणि त्या पद्धतीने काम करताना इतरांना देखील ती आज योगगुरू म्हणून निश्चित मार्गदर्शन करत आहे. एकूण त्या काळानंतर आता एकूण किती विक्रम तुझ्या नावावरती आहेत?
हा, तो पहिला विश्वविक्रम केल्यानंतर असं मला वाटलं की आता हॅट्रिक करावी.
<laughs>
मग दुसरा विश्वविक्रम जो आहे तो एक महिला दिनानिमित्त मी 8 मार्चला जो 2021ला महिला दिन होता, तर मी 9 मार्चला जो केला तो 1 तास 19 मिनिटं 34 सेकंदामध्ये महिला दिन होता, त्यामुळे मी नऊवारी साडी अटायर करून जे आहे ते तिथली क्रिया बटरफ्लाय, जो की महिलांसाठी ते उपयुक्त आसन आहे की त्यांच्या पिरियडचे जे काही प्रॉब्लेम असतील किंवा रिप्रोडक्टिव्ह सिस्टम रिलेटेड प्रॉब्लेम असतील तर त्यासाठी ते महिलांसाठी उपयुक्त आसन.
हा. हां. हां, हां.
आणि त्याच आसनामध्ये मग मी 10,000 वेळा एका तासामध्ये तिथली क्रिया करण्याचा तो विश्वविक्रम केला आणि तो दुसरा विश्वविक्रम माझा तो प्रस्थापित झाला त्यावेळेस.
क्या बात!
असं.
तर ते तिथल्या आसनचं विशेष म्हणजे तू नऊवारी साडीचा उल्लेख केला म्हणजे
हा, कारण नऊवारीमध्ये पण आतापर्यंत नॉर्मली आपण फोटो सेशन करणं तेवढ्या पुरतं ते ठीक आहे, पण त्या साडीमध्ये बसून आपण ते वर्ल्ड रेकॉर्ड करणं तर जगात आतापर्यंत तरी वर्ल्ड रेकॉर्ड नऊवारीमध्ये झालंच नव्हतं असं आहे.
कुणी, हा म्हणजे <laughs> म्हणजे मराठी मुलगी म्हणून एक ते वेगळ्या पद्धतीनं पण झालं आणि खरंच आता यानंतरचा पुढचा तिसरी हॅट्रिक कोणती होती?
बरोबर आहे. येस. येस, यानंतर जसं तो 9 मार्चला झाला आणि लगेच 23 मार्चला जो आहे तो मी 8 तास 13 मिनिटं 21 सेकंदामध्ये सुप्तबद्ध कोणासन या आसनामध्ये मी तिसरा विश्वविक्रम जो आहे तो प्रस्थापित केला.
क्या बात है. आता मला सांग की आता विक्रम करायची तुला तसं म्हणजे आता तुला माहित नव्हतं की तू विक्रम करू शकतेस.
बरोबर.
अगदी टीव्ही पासून पाहिल्यानंतर मनामध्ये विचार आला आणि त्यानंतर ती आज योगगुरूपर्यंत पोहोचलेली आहे.
हा.
अजून भविष्यामध्ये तुला काय वाटतं की अजून कुठलं रेकॉर्ड तुला तोडायचे आहेत किंवा स्वतःचीच रेकॉर्ड बनवायचे आहेत?
<laughs> तोडण्यापेक्षा पण मला स्वतःच बनवायला आवडतं, कारण प्रत्येक जण मेहनत घेत असतो आणि त्यांचं ब्रेक करणं हे मला पटत नाही. पण मी माझ्या शरीराची क्षमता काय किंवा मी काय करू शकते हे मला जस्ट बघायचं होतं आणि हे बघत असतानाच तो विश्वविक्रम जो आहे तो माझ्या हातून घडले गेले.
खरं. मला सांग की तुझ्या ह्या प्रवासामध्ये तुला नेमकं यामध्ये मार्गदर्शक कोण कोण मिळाले का तू स्वतःच तुझी मार्गदर्शक बनत गेलीस?
स्वतःच मार्गदर्शक जे आहे ते ज्यावेळेस आपण एखादं आसन करतो तर त्याचं थेरिकल नॉलेज आपल्याला असणं गरजेचं आहे की त्या आसन ज्यावेळेस करतो त्याचे बेनिफिट काय, कॉन्ट्रा इंडिकेशन्स काय, कुणी करावं कुणी करू नये, हे सगळं.
हम्म.
मग ज्यावेळेस मी असे आसन ज्यावेळेस मी घेतले त्याचं सगळं मी बॅकग्राऊंड जे आहे ते चेक केलं आणि त्या सगळ्यानंतरच मग ह्या योग विश्वविक्रमामध्ये मी जो आहे तो भाग घेतला, जे नंतरचे विश्वविक्रम केले असं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
पण येस, मी स्वतःला एक विद्यार्थी समजते आणि मला नवीन नवीन गोष्टी शिकायला आवडतात. त्यामुळे ज्या काही नवीन नवीन गोष्टी आहेत त्या मी शिकत राहते आणि प्रत्येकाकडून जे काही मला ज्ञान मिळतं ते मी देण्याचा प्रयत्न करते.
हम्म.
इवन माझे आता ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये जे आहेत ते विद्यार्थी आहेत की ज्यांना योगा शिक्षक बनायचे किंवा त्या योगा शिक्षक त्यांनी बनवून दुसऱ्यांना त्यांनी योगाचं ज्ञान दिलं पाहिजे.
हम्म.
तर हे शिकवत असताना पण मग त्या मुलांकडून पण मला शिकायला आवडतं की आपल्याला म्हणजे मला मला असं वाटतं की मला काही, हा, म्हणजे मला नवीन नवीन गोष्टी शिकायला आवडतात की मला म्हणजे की सगळं येतं, मला काही येत नाही असं आहे.
म्हणजे तुला कायम स्वतः विद्यार्थीच असायला आवडतं.
त्यामुळे मी शिकत राहते आणि जेवढं काही थोडंफार येतं ते मी शिकवत राहते. आणि आता तर म्हणजे जान्हवी योगशाला त्याच्यामार्फत मी एक तास थेअरी, एक तास प्रॅक्टिकल असे जे आहेत ते क्लासेस घेते. आणि मला सांगायला आवडेल की आत्ता जस्ट सिने अभिनेत्री अमृता खानविलकर माझ्या क्लासमध्ये होत्या आणि त्याही योगा टीचर म्हणून आता जस्ट बाहेर पडलेल्या आहेत. तसे आता महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर आणि अब्रॉडमध्ये पण सगळे मतलब योगा टीचर ज्यांना बनायचं ते सगळे विद्यार्थी आहेत आणि प्रत्येकाला जो आहे तो त्याचा बेनिफिट मिळत आहे आणि असं सगळा प्रवास जो आहे तो सुरू आहे.
आता मला सांग, मी पुन्हा तुला तुझ्या म्हणजे सुरुवातीच्या काळात घेऊन जातो की त्यावेळेस तुझ्या अवतीभोवती म्हणजे अगदी कुटुंबीय असतील किंवा तुझ्या सर्कलमधले तुझ्या मैत्रिणी असतील, परिवार असेल, त्यांना काय वाटायचं तुझं हे सुरू असताना, तुझं तुझं स्वतःच सेल्फ स्टडी?
येस. नाही, पण घरात माझ्या मम्मीला माझ्यावरती विश्वास होता की नाही, दीदी करेल व्यवस्थित आणि तिनेच मला पुश केलं की तू का करत नाही, तू ह्याच्यामध्येच का करिअर करत नाही किंवा काय.
बरोबर.
तिच्या सांगण्यानुसारच मी ह्या क्षेत्रात आले आणि तिच्या सांगण्यानुसारच माझं जे काय आहे ते आतापर्यंत इथली वाटचाल जे आहे ते मम्मी पप्पांच्या आशीर्वादामुळे, आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे जे आहे ते आता इथपर्यंत माझी वाटचाल जी आहे ते सुरू आहे. पण हे सगळ्यांना छान वाटतं की वेगळं काहीतरी केलेलं आहे किंवा काय. पण येस, मला असं वाटतं की अरे प्रत्येकाचं जे काम आहे तसंच मीही करते, मला असं काही वेगळं वाटत नाही.
हा म्हणजे
पण येस, ज्यावेळेस बाहेर जाते त्यावेळेस प्रत्येक जण बोलतं त्यावेळेस वाटतं की हां, पण असं वाटतं की अजून मी काहीच केलं नाही, अजून करायचंय.
हा.
<laughs>